हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. मी तुम्हाला पूर्वी पण बोलले होते, आम्ही काश्मीरला जायला बुक केलेले आहे. तिथे पॅकेज टूर पण बुक केलेला आहे, फ्लाईटची तिकीटं सगळे झालेले आहेत पुढच्या महिन्यात, मे महिन्यात. पण आज आता कालचं सगळं आपण बघितलं, मग जावं का नको असं वाटते हो. आतापर्यंत तुम्ही विचारलेल्या प्रश्नांना मी उत्तर देत होते. आज मला प्रश्न पडले, काश्मीरला जाऊ का नको? नो डाऊट आम्हाला बुकिंगचे ते हे पैसे मिळाले नाही तरी चालेल का, म्हणजे जीव हा मोठा आहे पैसेपेक्षाही, त्यामुळे तो काही प्रश्न नाही आहे. त्यामुळे मला एवढ्याच सांगा तुम्ही कॉमेंट करून, काय करू मी? कॅन्सल करू काय? एकदा घडलं म्हणून परत परत तसं घडणार नाही असं करू? मला काहीच समजेना असं झालेलं आहे. कालचं बरेच लोकांचं बघितलं मी. अहो, शिमोगातले तरी मंजुनाथ, त्यांची बायको पल्लवी आणि मुलगा अभिजय हे गेलेले होते. अभिजयचं नुकतंच 10वी झालेलं होतं, त्याला चांगले मार्क पडलेले होते. म्हणून मग आता 11वी 12वी म्हणजे नीट ते हे क्लासेस वगैरे कुठेही जाता येत नाही, म्हणून हे कुटुंब काश्मीरला एन्जॉय करण्यासाठी गेलेलं होतं. ते तिथे मस्त एन्जॉय करत असताना पहलगावमध्ये, साऊथ काश्मीरमध्ये येते तर एकदम 4 अतिरेकी आले म्हणे. ते असं तोंडाला बांधलेलं होतं आणि लगेच ते गोळ्या मारल्या. त्या गोळ्या मारण्यात मंजुनाथ तिथलं तिथे गेले आणि बघतच होती पल्लवी, त्यांची बायको. ती म्हणाली, मुझे भी मारो असं म्हणाले की ते म्हणाले म्हणे, अतिरेकी म्हणाला, मैं तुम्हें नहीं मारूंगा, जाकर मोदी को बताओ, असं ते स्वतः सांगितलेली वाक्य आहे. ते मुलाला पण लागलेलं आहे, ट्रीटमेंट चाललेली आहे, पण त्याला असं जीवावर बेतलेलं नाही असं वाटते. तसं ह्या सगळ्यांच्या स्टोरीज बघताना आपले महाराष्ट्रातले पण बरेच लोक हे गेलेले आहेत, डोंबिवलीतले जोशी आणि कोण कोण असं बरेच लोक गेलेले आहेत. त्यामुळे हे सगळं बघून मला कळेनासं झाले हो, हे काय करू आता. आम्ही चौघही जाणार होतो, म्हणजे मी, मुलगा, सून आणि नात. त्यामुळे आमची सगळी तिकीटं आणि तिथून आम्ही पॅकेज टूरच बुक केलं होतं, का म्हणजे तिथलं काही आपल्याला माहीत नाही आहे, त्यामुळे पॅकेज टूर ते काय एकदा पैसे भरले की ते नेतात, राहायची व्यवस्था त्यांची, जेवण खाण्याची सगळं ते करतात, सोपं जाते. का म्हणजे तिकडचं आपल्याला काही माहीत नसते. पण आता कालपासून आम्हाला कळेनासं झालेलं आहे, काय करायचं, ट्रिप कॅन्सल करायची एका म्हणजे हे बघा, मी kashmir बघितलेलं नाही, नाही ते बहुतेक इंडिया मी तसं फिरलेले आहे, बघितलेलं आहे, पण kashmir म्हणजे पूर्वीपासून तिथे तर असं प्रॉब्लेमॅटिकच होतं ना, त्यामुळे नाही. ते एक 10 वर्ष आधी आम्ही एकदा टूर बुक केली होती, तेव्हा पण काहीतरी अडचण आली, त्यामुळे त्यांच्याकडनंच आलं आता येऊ नका म्हणून कॅन्सल झालं तेव्हा पण. आता अजूनही आम्हाला त्यांच्याकडनं काही आलेलं नाही. नो डाऊट ह्या टूर कंपन्या काही शेवटी त्या बिझनेस ओरिएंटेड आहेत, पण आपले जीवाची आपल्याला काळजी आहे. नो डाऊट धर्तीवरचं नंदनवन म्हणतात, हे सगळं म्हणतात, तरी आपले जीवापेक्षा मोठं काही नाही आहे. kashmir बघितलं नाही म्हणून काही आपलं असं नुकसान होणार नाही. म्हणजे आपले जीव तिथे जीवावर बेतलेलं असलं तर, असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते? तुमच्यातले बरेच लोकांनी बघितलेलं पण असेल, त्यामुळे तुमचं काय ह्याच्याबद्दल मत आहे हे मात्र मला सांगा, का म्हणजे मला खरंच कळेनासं झालेलं आहे. जावं का कॅन्सल करू सगळं, का म्हणजे बघितलं नाही तरी मला काही बिघडणार नाही, हे माझं मत आहे. का म्हणजे आपला जीव महत्त्वाचा आहे आणि मुद्दाम असं सगळं घडलेलं असताना कशाला जावं, हे झालं माझं प्रश्न. आता इथे असं का घडते? आता लोकल तिथली माणसं पण काही म्हणत होती, त्यांचा आता कुठे हे सगळं चालू झालं होतं सीझन म्हणा, त्यांचं बिझनेस म्हणा, त्यांनाही चार पैसे मिळायला लागले होते, त्यामुळे ते पण दुःखी झालेले आहेत. पण मला सांगा, लोकल लोकांची काही, सगळे म्हणत नाही, मदत असल्याशिवाय हे सगळं एवढं घडेल का? लगेच आपले गृहमंत्री अमित शहाजी पोचलेले आहेत तिथे. आपले पंतप्रधानसुद्धा त्यांचं सौदीतलं सगळे कार्यक्रम बाजूला ठेवून आलेले आहेत. आज खरं ते तिथे आपले भारतीय समुदायाशी बोलणार होते, त्यांची भेट होती आज त्यांच्याशी, पण तो सगळं सोडून ते पण परत इंडियाला यायला निघालेले आहेत. त्यामुळे हे सगळं नो डाऊट आपलं सरकार त्याच्याबद्दल काही ॲक्शन घेईल. पूर्वी पण आपण बघितले, ते काही गप्प बसणारेतले नाही आहेत. पण मला सुचेनासं झाले. आम्ही एवढी ट्रिप ठरवलेली होती, आमची नात तरी खूप खुश होती, आपण काश्मीरला जाणार, अमुक तमुक वगैरे. सगळ्या आम्ही बाकीच्या ज्या तयाऱ्या करता येतात त्या करून पण ठेवलेल्या होत्या. आधार कार्ड असेल, त्याचे झेरॉक्स असेल, फोटोज असतील सगळ्यांचे, का म्हणजे हल्ली लागते ना सगळीकडे, ती पण आमची सगळी तयारी झालेली आहे. आम्ही पण खूप, का म्हणजे कधीच आमच्यातलं कोणी बघितलेलं नाही आहे, त्यामुळे आम्ही पण ते हे तो काही मजेत होतो. आता काल हे सगळं झालेलं बघून आमचं मन पण असं विचलित झालेलं आहे, खरंच कळेनासं झालेलं आहे. त्यामुळे एकदा मनाला वाटते, हो, काल झालं म्हणजे काही परत परत होणार आहे का? हां, जाऊन बघून यायचं असं वाटते. आणि एक मन सांगते, नको, काल असं घडलेलं आहे, त्यामुळे बिलकुल जाऊ नकोस. आणि एवढंच नव्हे, तिथे असं सगळं घडत असलं की आपण ते टुरिझमला कशासाठी ग्रोथला मदत करायला पाहिजे? नो डाऊट सगळे स्थानिक नसतील, पण काही लोकल लोकांची पण ह्या लोकांना मदत आहे, त्याच्याशिवाय हे घडू शकणार नाही.
त्यामुळे आपण कशाला त्यांची इकॉनॉमी वाढवायला पाहिजे असं पण मी विचार करते. का बाकी सगळे कितीतरी स्थळं आहेत की आपल्याला फिरून यायला, तिथेच जायला कशाला पाहिजे? त्यांची इकॉनॉमीच कशाला आपण वाढवायला पाहिजे? आपण बाकी ठिकाणी जाऊया असं पण माझे मनात येते. आणि मला काल वाटलेलं सांगू खरं, तुम्हाला कसं वाटले माहीत नाही आहे, हे सगळं बघून मला वाटलं फक्त ते अतिरेक्यांना धरून मारायचं नाही, ते अतिरेक्यांचे कुटुंबियांना शोधून काढून मारा, म्हणजे त्यांना कळेल हे आपण अशी कुटुंब उद्ध्वस्त करतो, काय होतो त्याचा परिणाम, हे त्यांना कळेल. हे कळलं तर त्यांची पण मनं कुठेतरी बदलतील. त्यामुळे प्लीज मला सांगा मी काय करू, जाऊ का नको? तुम्ही नको म्हणालात की आम्ही लगेच सगळं कॅन्सल करून टाकतो, आम्हाला पैसे मिळाले नाही तरी हरकत नाही, जीव महत्त्वाचा आहे. त्यामुळे प्लीज मला सांगा ना काय करू म्हणून. Have a good day.